नाशिकमध्ये उपनगर पोलिसांनी अंमली विरोधात मोठी कारवाई करत तीन सराईत गुन्हेगारांना जेरबंद केले आहे त्यांच्या ताब्यातून सुमारे एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे गुन्हे शोध पथकाचे शिपाई सूरज गवळी यांच्या मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाठ यांच्या मार्गदर्शनाखाली जेल रोड परिसरातील जुना सायखेडा रोड दुर्गामाता मंदिराजवळ सौरभ महाले आणि कौस्तुभ इखणकर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले चौकशीत त्यांच्याजवळून पाच ग्रॅम एम डी दोन मोबाईल फोन आणि दुचाकी जप्त करण्यात आली यापुढील तपासात पोलिसांनी इर्शाद चौधरी याला अटक करून त्याच्याकडून पुन्हा पाच ग्रॅम एम डी आणि दोन गावठी बंदुका हस्तगत केल्या एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार शंभर रुपयांचा ऐवज या कारवाईत जप्त झाला आहे पोलीस पोलिस अंतर्गत उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक एम डी ड्रग ची कारवाई करण्यात आलेली आहे त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका ठिकाणी दोन इसम त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडे एम डी ड्रग चा साठा आहे आणि ते विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाली होती अशी जी माहिती आहे ते आमच्या डीबीचे पी एस आय सोनवणी साहेब यांना मिळाली होती त्याच्यावरून त्यांनी वर्कआउट केली आणि त्या ठिकाणी जेव्हा आम्ही शोध घेतला किंवा सापळा रचला असता त्या ठिकाणी दोन इसम आहेत ज्यांची नावं आहेत एक आहे सौरभ दिगंबर महाले आणि दुसरं आहे कौस्तुभ धनंजय इखनकर हे एक दोन त्या ठिकाणी आरोपी आम्हाला मिळून आले त्यांच्याकडून पाच ग्रॅम एम डी त्या ठिकाणी इनिशियल स्टेजमध्ये हस्तगत करण्यात आलं फर्दर सदर गुन्ह्याचा अधिक सखोल तपास केला असता किंवा सदर ऑपरेशनकडं विचारपूस केली असता अधिक सखोल तपास परत त्याच्यामध्ये त्यांनी ते एम डी कुठून आणलं आणि यातल्या फर्दर लिंक्स जेव्हा आम्ही पुढं गेलो तेव्हा त्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा एक आरोपी आहे इर्षाद चौधरी ज्याचं नाव आहे तो त्या ठिकाणी आम्हाला त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याला देखील सदर गुन्ह्याच्या तपास ता आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याला जेव्हा शोधायला आमचे लोक गेली तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या मधून पण साधारणपणे पाच ग्रॅम एम डी आणि दोन गावठी पिस्टल्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत सदरची कामगिरी ही आमचे उपनगर पोलिसांचे यांचे पी आय साहेब डीबीचे आमचे पी एस एस साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे याच्यामध्ये जी टीप आहे ते आमचे पोलीस अंमलदार सुरज गवळी यांना मिळाली होती आणि एकूणच या सगळ्या गुन्ह्यामध्ये एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्याकडे जप्त करण्यात आलेला आहे आता याच्यामध्ये फर्दर यातले आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत त्याच्याविरुद्ध जवळपासचे पाच गुन्हे देखील त्या ठिकाणी आहेत असं निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे याच्यामध्ये आणखीन त्यांनी तो जे काही हे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणले होते आणि फर्दर याचा कशा पद्धतीने त्यांचा रॅकेट होतं आणि कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन नेटवर्क होतं याच्या बाबतीत आम्ही अधिक सफल तपास त्या ठिकाणी करत आहोत चौथी हा चौधरी जो आहे रिसेंटलीच उपनगर परिषदेच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी क्रॉस फायरिंग झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला दा होता अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये त्याला बेल मिळाल्यामुळे तो बाहेर आला होता आणि परत आल्यानंतर त्याने त्याच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या मात्र तरी परत तो आता त्याच्यावरती फर्दर जे आहे ती स्टंट प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आम्ही त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी आता यापुढची कारवाई त्या ठिकाणी करीत आहोत विवाहबंधन जन्मोजन्मीचा विश्वास पिढेन पिढ्याचा विवाहबंधनाचा या सोहर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन पैठणी सिल्क साडी इरकली बनारसी शालू कंची सिल्क ब्राइडल घागरा ड्रेस मटेरियल सूटिंग व शर्टिंग आर एस मोगले 1929 पासून चाटीगडी सोलापूर